Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. महाराष्ट्राच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवला. या अहवालानुसार महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सात पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर देशाच्या अर्थव्यवस्थेतही सात पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढ होण्याची अपेक्षा आहे. राज्याच्या कृषी तसेच कृषीपूरक क्षेत्रातही एक पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढ अपेक्षित आहे. या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याच्या कृषी आणि संलग्न क्षेत्राचा एकंदरीत विचार करता पिकांच्या विभागात एक पूर्णांक पाच टक्के घट होऊ शकते असं म्हटलंय. तर वनसंवर्धनात नऊ पूर्णांक दोन टक्के, मासेमारी आणि जलसंवर्धनात दोन पूर्णांक नऊ टक्के वाढ अपेक्षित आहे. उद्योग क्षेत्रात सात पूर्णांक सहा टक्के, वस्तुनिर्मिती क्षेत्रात सात पूर्णांक पाच टक्के, बांधकामात सहा पूर्णांक दोन टक्के, राज्याच्या व्यापार आणि दुरुस्ती, हॉटेल आणि उपहारगृहे, वाहतूक, साठवण आणि दळणवळण तसेच प्रसारणाशी संबंधित सेवा क्षेत्रात सहा पूर्णांक सहा टक्के, वित्तीय स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवांमध्ये दहा पूर्णांक एक टक्के वाढ अपेक्षित आहे. सार्वजनिक प्रशासन, सुरक्षा आणि इतर सेवांमध्ये सात पूर्णांक सहा टक्के तर सेवा क्षेत्रात आठ पूर्णांक आठ टक्के वाढ अपेक्षित आहे. या आर्थिक वर्षात राज्याच्या आर्थिक विकासात सेवा क्षेत्राचा सर्वात मोठा वाटा असून त्या खालोखाल उद्योग क्षेत्राचा नंबर लागतो. कृषी आणि संलग्न कार्यांमध्ये अकरा पूर्णांक दोन टक्के वाढीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेल्या दशकभराचा विचार करता राज्याच्या विकासात सेवा क्षेत्राचा सरासरी सत्तावन्न पूर्णांक एक टक्का हिस्सा असून त्याखाली उद्योग क्षेत्राचा नंबर लागतो. तर कृषी आणि इतर संलग्न क्षेत्रांची बारा टक्के हिस्सेदारी आहे. दोन हजार तेवीस चोवीसचं राज्याचं उत्पन्न चाळीस पूर्णांक चव्वेचाळीस लाख कोटी रुपये असून त्यामध्ये आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत दहा पूर्णांक नऊ टक्के वाढ अपेक्षित आहे. तर देशांतर्गत उत्पन्न दोनशे त्र्याण्णव पूर्णांक नव्वद लाख कोटी रुपये असून त्यात दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत नऊ पूर्णांक एक टक्के वाढ अपेक्षित आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्याचे दरडोई उत्पन्न दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे तीन रुपये इतकं अपेक्षित असून बावीस तेवीसमध्ये ते दोन लाख बावन्न हजार तीनशे एकोणनव्वद रुपये इतकं होतं. तसेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशाचं दरडोई उत्पन्न एक लाख त्र्याऐंशी हजार दोनशे छत्तीस रुपये असून गेल्या वर्षी ते एक लाख एकोणसत्तर हजार चारशे शहाण्णव रुपये इतकं होतं. दोन हजार बावीस तेवीसमध्ये दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत तेलंगणा राज्य देशात प्रथम क्रमांकावर असून त्याखालोखाल कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू, गुजरात ही राज्य असून महाराष्ट्र याबाबतीत सहाव्या क्रमांकावर आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.